India T V nine news Maharashtra.
औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी भाजप सरकार यावे म्हणून तुळजापूरची तुळजाभवानी माता ही नवस मागून घेतला होता. तर पूर्ण झाल्यामुळे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी औसा ते तुळजापूर पायी चालत पदयात्रा काढून आपला नवस पूर्ण करत आहेत. त्यांच्यासोबत हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारीही या पदयात्रेत सामील झाले असून ठिकठिकाणी त्यांचे स्वागताचे बॅनरही लागल्याचे दिसून येत आहे.
मी समुदाय आरोग्य अधिकारी, अ, उपकेंद्र काक्रंबा, डॉक्टर राजश्री भिसे. आम्ही इथे प्रथमोपचार केंद्र माननीय आमदार साहेब अभिमन्यू पवार अ, साहेब यांच्यासाठी इथे अ, पदयात्रेनिमित्त अ, हे प्रथमोपचार केंद्र स्थापन केलेलं आहे. अ, तरी अ, या ठिकाणी आपण अ, प्रथमोपचार अ, भाविकांना देणार आहोत. तर तसेच सर्व सेवाही देणार आहोत.
किती लोक चालवत तुम्ही स्टॉप दर्शनासाठी देवीसाठी?
हजारो लोक आहेत, तुम्ही बघताय.
हां.
दर्शनाला चाललोय मातेचे.
हां.
तिसरा दिवस आहे आज.
हां.
साधारण तीन वाजता दर्शन होईल, तीन चार वाजता.
शेतकऱ्याचा मुद्दा आहे कर्जमाफीचा. आज भाजपचं सरकार आलंय, त्याच्या संदर्भात काय म्हणणार तुम्ही?
माननीय मुख्यमंत्री सर्व बोलले.
मी उमेश शहाजी पाटील, काक्रंबा बूथ प्रमुख, भारतीय जनता पार्टी. आज अ, महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार येण्यासाठी औसा तालुक्याचे आमदार माननीय श्री अभिमन्यूजी पवारसाहेब यांनी तो नवस बोलला होता. तो नवस अ, पूर्ती करण्यासाठी ते आज अ, पायदिंडी घेऊन काक्रंब्यामध्ये येत आहेत. काक्रंबावासियाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. काक्रंब्यामध्ये आम्ही त्यांचं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. काक काक्रंबा ग्रामस्थातर्फे आपण त्यांना आभार व्यक्त करतो.